नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा व्हिडिओ विश्लेषणात्मक आहे आणि ही काही हौस नाही आहे मला पाण्यामध्ये उभा राहायची, पण जे घडलं आहे, जसं घडलं आहे, एक दंतकथा पण आहे. बादशाह औरंगजेब हा या भागामध्ये आला होता, तुम्हाला माहितीच आहे. तो सोलापूरच्या बेगमपूर भागामध्ये बराच काळ राहिला होता. तर त्या बादशाह औरंगजेबाचं सैन्य हत्तीसहित सीना नदीमध्ये वाहून गेलं होतं, अशी जुनी दंतकथा. अर्थात त्याला ऐतिहासिक पुरावे फारसे नसतील, पण आज इथे जे काही घडलं आहे ते खरोखर ज्याला आपण आसमानाचं संकट म्हणतो तसंच आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथे काही नदी नाही आहे, म्हणून मी म्हटलं की मला काही पाण्यात उभा राहायची हौस नाही, पण तुम्हाला कळलं तर पाहिजे. तर मी जिथे उभा आहे ही सडक आहे आणि माझ्या मागे हा जो बोर्ड तुम्हाला दिसतोय ना, तो फलक आहे दोन जिल्ह्याला जोडणारा, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याला. पलीकडे परंडा, इथून बरोबर 13 किलोमीटर इकडे सगळा पश्चिम महाराष्ट्र म्हणजे माढा, आणि ह्या तुमचं धाराशिव जिल्ह्यात स्वागत आहे ह्या फलकापासून मराठवाडा. ही ट्रक, ह्या ट्रकमध्ये साधारणतः 20 एक लाख रुपयाचं खात, DAP वगैरे जे काय असतं ते. त्याच्या पलीकडे तुम्हाला एक दुकान दिसेल, ह्या इथल्याच दुकानदाराचं, ज्याचा हा DAP भरून खत जो आला आहे त्याचं ते कृषी मालाचं दुकान आहे. आणि ह्या लव्हे गावामध्ये, म्हणजे मी तर असं म्हणेन ह्या गावाचं उदाहरण हेच पुरेसं उदाहरण आहे की ह्या पुराची व्याप्ती किती मोठी आहे ते समजून घ्यायला. इकडे घर आहे आणि तिथे पलीकडे मोटारसायकल जी पाण्यात पूर्ण भिजलेली आहे, इकडे पाईप आपल्या शेतातला. साधारणपणे हा जो बंगला तुम्हाला दिसतो त्या बंगल्यातली दृश्यही तुम्हाला मी दाखवणार आहे. त्या बंगल्याच्या वर लोक होते. मी जिथे उभा आहे तिथे साधारणपणे याच्या पण वर 4-5 फूट पाणी होतं 3 दिवस. ह्या पुराची व्याप्ती लक्षात यावी आणि केवळ हे सरकारचं काम नाही हे लक्षात यावं म्हणून ह्याचं विश्लेषण. पूर थोडासा ओसरू लागल्यानंतर मी ह्या लव्हे गावामध्ये आलो आहे आणि माझ्या असं लक्षात आलं की काय झालं की एकतर सीना नदीची स्वतःची पुरासहित पाणी वाहून नेण्याची क्षमता किती, 50,000 क्युसेक्स. एकतर सीना नदीची स्वतःचीच पूर रेषा नियंत्रण ठरलेलं नाही आहे, ती आपली तांत्रिक चूक. पुन्हा आपण ओढे नाले नले सगळ्यांचेच प्रवाह बदलले, ही आपली चूक. आणि मग पाऊस थोडाच थांबतो, तो म्हैसगावसारख्या एका मंडळामध्ये 24 तासामध्ये जर 175 मिलीमीटर पाऊस पडणार असेल तर हेच होणार होतं जे आत्ता झालं. भीमा आणि सीना, सीना ही तशी भीमेची उपनदी, पण सीनेला पण बऱ्याच उपनद्या आहेत आणि बरेच ओढे नाले नदी आहेत. जसं ह्या लव्हे गावामध्ये जो ओढा होता तो ओढा अधिक सीनेचं पाणी हे असं एकत्रित आलं, 400-500 लोकांना वाचवण्याचा पर्यायच लोकांसमोर राहिला नाही, कारण पाणीच चारी बाजून आलं. आणि म्हणून मी आता आकडेवारी काय सांगतोय का, माझ्या मागं बसस्थानक आहे, दिसतंय ते या बस स्थानकासहित इथं ज्या काही अंगणवाड्या असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, प्राथमिक असतीलच रुग्णालय, तर ती सगळी पाण्यात, 300 घरं पाण्यात, 4-5 आपल्या चहाच्या छोट्या छोट्या स्टॉल्सला आपण टपरी म्हणतो ते पाण्यात, इथं असलेल्या 7-8 छोट्या छोट्या वस्त्या त्या पाण्यात आणि ऊस पाण्यात. माणसं सुदैवानं वाचली आणि हे ह्या पुराचं वैशिष्ट्य आहे. जीवितहानी कमी झाली आहे, पण लोकांनी आपली जी जनावरं आहेत ती जशी आहेत तशी शेतामध्ये सोडून दिली. आता ज्या गृहस्थांचा मी बंगला तुम्हाला दाखवतोय त्या बंगल्यामध्ये मी पहिल्यांदा प्रवेश केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्या बंगल्यामध्ये त्यांनी स्वकष्टानं जे काही उभा केलं असेल त्याच्यानंतर त्या बंगल्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाळ साचला. बेडरूममध्ये गाळ आहे, त्यांच्या किचनमध्ये गाळ आहे, त्यांच्या लिव्हिंग रूममध्ये गाळ आहे. किचनमध्ये तर अशी अवस्था झाली की किचनमध्ये जो त्यांनी बेड केला होता त्या बेडला त्यांनी दक्षिण उत्तर असा बेडरूममधला बेड होता त्यांचा, पाण्याचा प्रवाह इतक्या जोरात होता की त्याची दिशाच बदलली आणि आता ती पूर्व पश्चिम झाली. त्यांच्या किचनमध्ये प्रत्येक छोट्या मोठ्या वानसामानाच्या वस्तूमध्ये एकतर पाणी आहे किंवा त्यांच्या किचन ट्रॉलीमध्ये पूर्णपणे गाळ आहे. एवढं पाणी 3 दिवस लोकांनी बघितलं आणि त्याच्यानंतर झालं असं की लोकांना कळेच ना की काय करायचं. असं सोलापूर जिल्ह्यातल्या 126 गावामध्ये झालं आहे. जवळपास 28-29 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि म्हणून लोकांनी स्वतः कोणाला तरी मदतीचा आवाज दिला. रायगडमधल्या सह्याद्री रेस्क्यू टीमनी फार उत्तम काम केलं, स्थानिक प्रशासनाने चांगलं काम केलं आणि मग लोकांना हळूहळू बाजूला काढावं लागलं, काढलं गेले लोक. पण अजूनही 16-17 अशी गावं आहेत की ज्या गावाच्या लोकांचा संपर्क जसा व्हायला हवा तसा झाला नाही. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काल एक 5-5.5 मिनिटाचा व्हिडिओ रिलीज केला आणि त्याच्यात ते सुलतानपूर, ज्याला शहीद राहुल शिंदे यांच्या नावाने पण ओळखलं जातं, तर त्या गावातल्या नागरिकांना पिण्याचं स्वच्छ पाणी आणि खाण्याची पॉकेटं पाठवण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. मिलिटरीचं रेस्क्यू ऑपरेशन पण सुरू आहे, कारण आत्ता इथून खरे प्रश्न सुरू होतील. ते प्रश्न कोणते आहेत? एक सगळ्यात असणार आहे तो आरोग्याचा प्रश्न, कारण त्या आरोग्याच्या प्रश्नामध्ये त्यांना कशा पद्धतीनं याची व्यवस्था करायची ह्याबद्दल पहिल्यांदा विचार करावा लागेल, कारण वेगवेगळे आजार पसरणार आहेत. दुसरं, स्वच्छ प्यायचं पाणी. तिसरं, ज्यांना काही किडूक मिडूक जे होतं ते वाहून गेले त्यांना मानसिक आधार, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मानसिक आधार देणं गरजेचं आहे, कारण सीना आणि भीमा हे महाराष्ट्राचं सर्वोत्तम साखर कारखानदारी असलेलं एक खोरं आहे. सोलापूर जिल्हा हा सगळ्यात जास्त साखर कारखाने असलेला जिल्हा. मी जिथे उभा आहे हे गाव समृद्ध का आहे, एवढे मोठे बंगले का येऊ शकले, त्याचं कारण आहे की या गावातली ऊस शेती, जेव्हा युतीचं सरकार होतं आणि त्यांना अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिला होता तेव्हा एक बोगदा इथे आला, म्हणजे रामराजे निंबाळकर यांच्याकडे जे कृष्णा विकास महामंडळ गेलं, हर्षवर्धन पाटील आणि ह्या मंडळींनी राजकीय चाणाक्षपणा दाखवला आणि ह्या भागासाठी पाणी आणलं. त्याची परिणिती अशी झाली की समृद्धी आली आणि त्यामुळे ही गावं जी आहेत ना ती गावं समृद्ध झाली, ऊसाचं क्षेत्र वाढलं आणि म्हणून त्या योगे जे काही घरात त्यांच्या समृद्धी आली होती ती सगळी वाहून गेली.
ऊसाची शेती, त्याच्या खालची माती वाहून गेलेली आहे. आता ती वाहून गेलेली माती, वाहून गेलेले बांध, पडलेले खांब, पडलेले DP, ह्याचं कॅल्क्युलेशन कसं करणार? या नुकसानीचा NDRFच्या निकषामध्ये त्याचा अंदाजच होऊ शकत नाही, एवढं मोठं नुकसान आहे. बरं, भीमा आणि सीना खोऱ्यातल्या परिस्थितीमध्ये मूलतः फरक काय? तर भीमा असेल किंवा कोकण किनारपट्टी असेल, तिथल्या लोकांना पुराची सवय आहे, त्यांना माहिती आहे की पुराचं व्यवस्थापन कसं करायचं. पण इथल्या लोकांना माहिती नव्हतं, त्यामुळे प्रशासनाने सांगूनसुद्धा अनेक गावातले लोक बाहेर पडले नाहीत. त्यांच्या मोटरी वाहून गेल्या, 5,000पेक्षा जास्तच्या मोटरी वाहून गेल्या आहेत. एका मोटरीची किंमत एक 20-1 हजार रुपये, पुन्हा पाईपलाईन, त्याच्यासाठीचं वायर, केबल, हे सगळं जर आपण धरलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान थेट शेतकऱ्यांचं झालेलं आहे. अशा वेळेला सरकारकडनं मदतीची अपेक्षा करत असताना आपण काय देऊ शकतो ह्याचा महाराष्ट्राने विचार करायला हवा. तुमचे ट्रक्स भरून इथं यायला हवेत, कपडे लत्ते असतील, वाहन सामान असेल, आता दिवाळी जवळ आहे, दसरा जवळ आहे, तर अशा लोकांना मानसिक आधार आणि महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा आहे हे दाखवणं, एवढ्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. मी पाण्यात का उभा आहे? कारण इथे मोठ्या प्रमाणामध्ये मला सांगितलं लोकांनी की पाण्याचा हा जो प्रवाह आहे हा गेल्या 101 वर्षामध्ये कुणी विचार केला नव्हता तसा तो प्रवाह आहे. आणि मग त्याच्यामुळे झालं आहे काय की इतिहासात कधी घडला नाही असा महाप्रलय त्यांनी बघितल्यामुळं त्यांना मानसिक धक्का तर बसलाच, पण त्यांचं आकलन चुकलं मोठ्या प्रमाणामध्ये. आणि ते आकलन चुकल्यामुळं साप वाहून येणं, धामिनी असणारच आहे त्या भागामध्ये, पण विषारी साप पण इथे वाहून आलेले आहेत. 3-4 जणांना सापाचा डंख झाला आहे आणि काही लोक हॉस्पिटलाइज झालेली आहेत. हे इतकं कॉम्प्लिकेटेड असणार आहे, म्हणजे NDRFच्या निकषामध्ये तुम्हाला विचार करूनच चालणार नाही. याचे दीर्घकालीन परिणाम होतील, कारण माती जी खरडून गेलेली आहे, जे बांध तुमचे निघून गेलेले आहेत, त्या बांधाचं मूल्यांकन कसं करणार, मातीचं काय करणार, कशा पद्धतीचं पुनर्वसन राबवणार, असे असंख्य प्रश्न ह्या पुरानं तयार झाले. मोठा व्यापक प्रश्न असा आहे की मी ज्या म्हैसगावचा उल्लेख केला की 24 तासामध्ये 175 मिलीमीटर पाऊस पडला आणि अशा अनेक मंडळ आहेत. हे असं का घडलं? आज सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये 1883 साली 800 825 मिलीमीटर पाऊस पडला होता. तो विक्रम ह्यावेळेला पावसाने मोडला आहे आणि तब्बल 1000 मिलीमीटर पाऊस सोलापूर शहरामध्ये पडला आहे. आता हे का घडलं? तर जर तुम्ही साधारण वार्षिक पावसाची सरासरी बघितली तर ती तेवढीच आहे, पण त्याची जी डेन्सिटी आहे की विशिष्ट काळामध्ये अधिक मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणं, तो आता आपल्यासाठी चिंतेचा भाग आहे. त्याचं सोल्युशन राज्य सरकारकडं नाही आहे. असलं तर ते आपल्याला, ज्याला आपण होलिस्टिक अप्रोच म्हणतो, सगळ्यांनी एकत्रित बसून हे जे पर्यावरणाच्याच दृष्टीनं काही बदल होत आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला धोरण म्हणूनच काहीतरी प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण असं आहे की केवळ वरवरच्या उपाययोजना करून पूर आला आणि त्या पुराच्या व्यवस्थापनाचा मी प्रयत्न केला तर ह्याच्यापेक्षा वेगळं चित्र काहीच असणार नाही. अशाच ट्रक्स तुमच्या पाण्यामध्ये बुडणार आहेत, अशीच घरं पाण्यामध्ये बुडणार आहेत, अशाच टू व्हीलर पाण्यामध्ये बुडणार आहेत. तब्बल 300 ट्रॅक्टर्स आहेत की जे पाण्यामध्ये इथे बुडालेले आहेत. कारण हे तात्पुरत्या स्वरूपाच्या व्यवस्थापनाच्या पुढं आता इथली परिस्थिती गेलेली आहे आणि ती परिस्थिती बदलायची असेल तर तुम्हाला ह्या पुरानं काय शिकवलं असं म्हणाल तर आपल्याला एका स्वतंत्र पर्यावरण नावाच्या आहेच ते आपल्याकडं मंत्रालयाची, अधिक ॲक्टिव्ह मंत्रालयाची, त्यानंतर फक्त पर्यावरणविषयक दृष्टिकोन आखून नाही तर त्याच्यासोबत संभावित नुकसान भरपाईच्या दृष्टीनं आपण वेगळं काय करू शकतो त्याची विचार करण्याची गरज आहे. मला एक प्रश्न पडला, कारण ज्या दिवशी माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा दिला त्यांचा शेवटची मुलाखत मीच केली होती आणि पहिल्या भागामध्ये तुम्ही पीक विमा योजनेमध्ये जे बदल केलेत आणि जे ट्रिगर पॉईंट काढलेले ते का काढले असा मी त्यांना प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर त्यांच्याकडं कृषी विभागाकडनं, महसूल विभागाकडनं आणि ग्रामपंचायतीकडनं आलेले आहे, म्हणजे ग्रामसेवकाकडनं आलेले आहे, याच्यावरती त्यांचं उत्तर होतं की नाही ते मग चाचणी व्यवस्थित होत नाही, म्हणजे पीक पाणी नीट होत नाही वगैरे. पण आज त्याचा किती मोठा फटका बसला आहे बघा. हे ऊसाचं क्षेत्र आहे, पण जिथे सोयाबीन आहे, जिथं उडीद आहे, जिथं मूग आहे, अशा ठिकाणी ट्रिगरच काढलेत तुम्ही. तर ट्रिगर नसल्यामुळं 24 तासात इतका पाऊस पडल्यानंतर इतकी नुकसान भरपाई, 72 तासात पडल्यानंतर इतकी नुकसान भरपाई आणि मग इतका पाऊस झाल्यानंतर 100% नुकसान भरपाई. हा ट्रिगर नाही आहे. त्याच्यामुळं ज्या आजवर 10,000 कोटी रुपयाचा नफा ह्या पीक विमा कंपन्यांनी घेतला होता शेतकऱ्याकडनं आणि राज्य सरकारकडनं, त्या सगळ्या सेफ राहिल्या आणि नुकसान पुन्हा शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तर हा व्यापक दृष्टिकोन तुम्हाला ठेवावा लागेल की आता पीक विम्याचं पण तुम्हाला नव्याने संरचना करावी लागेल. स्पेशली या पीक विम्यासंदर्भामध्ये राज्य सरकारांची भूमिका काय असायला हवी याच्याबद्दल विचार. माझा प्रयत्न आहे की हे सगळं तुमच्यासमोर दाखवून राज्याचं एक व्यापक धोरण बनावं आणि सर्वसामान्य लोकांनी मदतीच्या दृष्टीनं पुढे यायला हवं. मी प्रयत्न करणार आहे की सगळं रेस्क्यू ऑपरेशनसुद्धा तुम्हाला दाखवेल. थांबूया आपण इथे.